एक महत्त्वाची बातमी, गेल्या काही दिवसापासून राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांची राज्यभर चर्चा आहे. राज्यातील दलित, महिला, आर्थिक दुर्बल, शेतकरी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्यासाठी सरकारतर्फे वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी केली जात आहे. राज्य सरकारतर्फे राबवल्या जाणाऱ्या सामान्यांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी सरकारने मुख्यमंत्री योजना दूत हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेअंतर्गत सरकारकडून काही तरुण तरुणींची निवड केली जाणार आहे. निवड केलेल्या योजनादूतांना सरकारच्या योजना सामान्यांना समजावून सांगायच्या आहेत. या कामासाठी सरकारतर्फे त्यांना प्रति महिना 10,000 रुपये दिले जाणार आहे. तसेच योजनादूतांच्या निवडीसाठीचे पात्रतेचे निकष काय असणार आहेत, तर वयोमर्यादा 18 ते 35 वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. शैक्षणिक अर्हता ही कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असायला हवा. संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजेच रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. विहित उमेदवाराने सादर करावयाची कागदपत्रे, तर विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज असायला हवा. आधार कार्ड असायला हवे. पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्रे इत्यादी असायला हवे. रहिवासी दाखला असायला हवा. अर्जदाराला हमीपत्र अर्जासोबतच्या नमुन्यासोबत असायला हवे. उमेदवारांना योजनादूतच्या www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करता येणार आहे.
योजना काय आहे? तर गावातला जो बेरोजगार तरुण किंवा तरुणी आहे तिला योजनादूत बनवायचं, तिला रोजगार निर्माण करून द्यायचा आणि ती योजना लोकांपर्यंत पोचवायची. म्हणजे नुसती प्रसिद्धी पोचवायची नाही आहे, तर ती योजना राबवली जाते का, ती योजना राबवली गेली का, त्याच्यातनं किती लोक वंचित राहिलेत, किती लोकांना आपण अजून त्यांना फायदा मिळवून देऊ शकतो, याचं कोऑर्डिनेशन करण्यासाठी तो योजनादूत आहे. आणि त्या योजनादूताला जर नाकारणं विरोधकांचं काम असेल तर ते युवा पिढीवर अन्याय करतायत असं माझं स्पष्ट मत आहे.